तर मित्रांनो, आंबे काढायला जातोय. काजू काढून झाले, नारळ पाडून झाले. आता आंब्याची चटणी बनवण्यासाठी कैऱ्या मिळतात का बघूया. तर आम्ही चाललो आहे वरती जंगलात, कारण मुंबईला जाताना आंब्याची चटणी आपण ट्रॅव्हलिंग करताना गाडीत खाण्याची मजा वेगळी असते. आणि कसं मुंबईला पण गेल्याच्यानंतर आपण त्या कैऱ्यांची चटणी बनवू शकतो आंब्यांची. तर चाललो आहे आम्ही काढायला, बघूया कुठे मिळतात काय ते. कारण गावच्या जंगलात फिरताना कशा वाटा असतात बघा, ह्या वाटेतून आपल्याला गावाला आल्याच्यानंतर चालायचं असतं. ह्या साईडला काजूची बाग आहे. ह्या काजू हे बघा कसे काजू पडले आहेत रस्त्याने, ह्या साईडला पण आहेत. तर ही काजूची झाडं आहेत ना आंब्या फणसांची, हे कलमी आंबे, हे काजूची झाडं आहेत, ही जुनी जुनी काजूची झाडं आहेत. म्हणजे ही आवाढवी असे मोठमोठी झाडं असतात. आणि आता ज्या वेंगुर्ला काजू आहे आपण तुम्हाला माहिती असेल, ते जरा उंचीने छोटे असतात आणि त्या खूप धरतात, आणि पण त्यांचं आयुष्य कमी असतं त्या वेंगुर्ला झाडांचं, चार ते पाच वर्ष धरतात आणि त्याच्यानंतर मग मरतात ते झाड. तर हे फळ तुम्ही बघू शकता का, निस निसर्गाच्या सानिध्यात कोण राहत असतील त्यांना माहीत असतील या फळाचं नाव काय, कसं बघा. मला वाटतं कोरोनाचा रोग आल्या तेव्हा असा लोगो होता त्या कोरोनाच्या किटाणूंचा, तसं ह्या निसर्गातील एक फळ फळ आहे, हे वेळेला लागतं. पण ह्या फळाचं नाव तुम्ही कोणाला माहीत असेल तर नक्की कमेंटमध्ये टाका. अशा वेगवेगळ्या प्रकारचे निसर्गाने घडवलेली फळं आहेत. आपल्याला त्याची ओळख नसते कारण आपण निसर्गाच्या सानिध्यात कमी असतो, त्याच्यामुळे आपल्याला काय माहिती नसतं. जे गावातली माणसं आहेत, म्हणजे ज्यांचं आयुष्य निसर्गाच्या सानिध्यात गेलेलं असतं, ती लोकं सांगू शकतात. तर तुम्हाला कितपत माहिती आहे ते आपण बघू. कोणाला माहिती असेल तर नक्की कमेंट करा. ह्या हिरव्या काजू आहेत बघा किती जवळ आहेत. या काजूची भाजी तुम्ही खाल्ली असाल तर काय सांगायलाच नको, त्या काजूच्या गरांची भाजी कशी लागते हिरव्या काजूंची. खाण्याला मजा येते पण ती फोडायला थोडा कठीण असतं ते. थोडी घाटी आहे चढायला, हाव लागते चढताना. ही आहेत कणकीची झाडं, म्हणजे झाडं म्हणता येत नाही ह्याला, कणकीचं बेट म्हणतात आमच्याकडे. हा कशा पद्धतीने हे बांबू असतात. तर ही आहे कणकीचं बेट. खूप असे मोठमोठे काटे असतात हिला आणि हे एकदम सरळ असतात ते बांबू कणकीचे.
शिमगा संपला, आता ढोलांचा आवाज यायचा कमी झाला आहे, पण आमच्या रावारी गावची पालखी आज माहेरी गेले. आज आई जाकादेवीची पालखी माहेरी जाऊन जे पालखीत मुखवटे बसले असतात ते आज काढले जातील. म्हणजे आज आमच्या रावारी गावचा संपून जाईल शिमगा. तर हे आणखीन एक फळ काढलं आहे बघा कसं आहे, ब्लॅक कलरचं आहे करवंदासारखं, पण ते करवंदाचं नसून एका वेगळ्या झाडाचं फळ आहे. त्याचं पण तुम्हाला नाव जर आठवत असेल, त्याच्यावरती ओंबील आहेत बघा, हे छोटे छोटे प्राणी आहेत त्याच्यावरती मुंग्यांसारखे. त्यांच्या जर चावले ना तर त्यांना खूप असा वेदना होतात आपल्याला जर चावले तर. त्याला आमच्याकडे कोकणात ओंबील म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते तुम्ही पण नक्की सांगा.
साऊथ इंडियनला याची चटणी करून खातात.
हां, खूप तिखट लागते पण ते ते जर आपण चावल्याच्या नंतर त्याला आपण हाताला लागलं जर ते त्याचं थोडं जरी पाणी हाताला लागलं आणि जर आपण जिभेला लावलं ना ते एकदम तिखट तिखट असं लागतं. नक्की आजमावा तुम्ही, त्याला हातावरती घ्या. पाठच्या साईडला त्याला एक थोडासा असा डंक असतो, त्याच्यामध्ये पाणी असतं थोडं, ते असं हाताने दाबलात आणि जर ते तोंडाला लावलात ना तर जसं आपला मसाला तिखट असतो तशा प्रकारे ते लागतं, तिखट तिखट. कारण यूट्यूब माध्यमातून तुम्ही जर बघितला तर त्याची बाहेरच्या देशात ते लोकं चटणी वगैरे करून खातात तिखट पदार्थामध्ये टाकण्यासाठी. केरळ साईडला तर भाऊ म्हणतो केरळ साईडला ते चालतं, कारण त्यांचे असे बॉक्स असतात, त्यांची जी घरं असतात ना ती ब्रॉ बॉक्स प्रकारे असे विणले आणि त्याच्यामध्ये त्यांची ती अंडी वगैरे असतात. आणि आता ही कोकणची मैना, हे पाहू शकता तुम्ही, कोकणची काळी मैना, पण अजून काळी झाली नाही, हिरवी हिरवी झाली. ह्याची पण चटणी करून आपण खाऊ शकतो. मेपर्यंत ही आपली करवंद पूर्णपणे तयार होतात.
त्याची
पण ती करवंद आपण मे महिन्यापर्यंत आलो आणि काढून जर ठेवली तर एकदम सुकवून ठेवली जर व्यवस्थित मीठ वगैरे लावून, तर ते आपण पावसाळ्यामध्ये पण खाऊ शकतो. कारण पावसाळ्यासाठी जे आपल्याला पावसातून मिळत नाही ते आपण मे महिन्याच्या सीझनला एकदम सुकून व्यवस्थित सुकून कर आपण ते ठेवू शकतो. ते आपण नंतर केव्हाही कधीही खाऊ शकतो. बघा गावच्या ठिकाणी कशी काजू पडलेत, पण गावाकडे आता माणसंच राहिले नाही तर काजू उचलायला कोणाला टाईमच नसतं. हे बघा किती काजू पडलेत, फक्त काजू काढायचे आहेत आणि पिशवीत भरून न्यायचे आहेत. पण गावाकडे प्रामाणिकतापणा असा आहे की जाणारा वाटेचा वाटसरू केव्हाही कोणाचे काजू पडले असेल तरी त्यांना उचलून आपल्या खिशात किंवा थैलीमध्ये टाकून घेऊन जात नाही. त्याच्यामुळे कोकणात हे प्रामाणिकतेचं एक प्रतीक तुम्हाला दिसता दिसून येईल.
कारण कुंपण वगैरे घालू घालायची काय गरज नसते, कारण कोणाच्या कोण काजू वगैरे असे उचलून घेऊन जात नाही. आपल्या कंपाऊंडात जायचे, आपले का काजू काढायचे आणि घरी निघून जायचं. तर आम्ही पूर्ण एक घाटी चढून, चढाव चढून आम्ही आता वरती आलो आहे, ज्याला आमच्याकडे सडा म्हणतात. त्या सड्यावरती आम्ही आता आलो आहे. एकदम शांतता बघा, कसली शांतता आहे. मी तुम्हाला एक मिनटासाठी ऐकवतो शांतता. कुठेतरी पक्ष्यांचा आवाज येईल तुम्हाला ओरडताना, कारण हवा पण व्यवस्थित अशी मस्त हवा लागते. झुळझुळ झुळझुळ अशी कानाला लागल्यानंतर आवाज येतोय. एवढा मस्त वारा सुटला आहे. तर ह्या जंगलात किती सन्नाटा आहे बघा. तर मित्रांनो, मी काही सेकंदासाठी गप्प राहिलो बोल न बोलता, तर मला कोकिळेचा आवाज, मंजूळ असा कोकिळेचा आवाज आला. वेगवेगळ्या प्रकारच्या पक्ष्यांचे आवाज, असे किलबिलाट आवाज आले. म्हणजे किती शांतता असते बघा. आता हे एक वेगळं विचित्र फळ आहे.
म्हातारीची केस.
हे फळ असं आहे की हे पिकल्याच्या नंतर आपणच ओपन होतं एका साईडून, आणि याच्यातून कापसासारखे जे कापूस असतं तसं कापूस असतं. तुम्ही वाऱ्यावरती ती मा म्हातारीचे केस म्हणून कधीतरी पाहिले असणार, वाऱ्यावर उडत येतात. आपण म्हणतो आजीबाई आली, आजीबाई, अशी वाऱ्यातून उडतात ते. पण त्याच्यासाठी ते पूर्ण सुकायला लागतं. हे अजून तयार नसेल तर फोडून बघूया आपण आतमध्ये काय आहे ते. जरा फोड त्याला, बघूया आतमध्ये काय आहे. फुटणं थोडं कठीण आहे, असतं नरम, तर पाहूया काय असतं.
दुसरी दोघं गाडी.
कारण आतमध्ये ते सुकल्याच्या नंतर एकदम कापूस तयार होतो त्याच्यात. आता काय असेल काय माहिती नाही, अजून ते पूर्णपणे नाही पिकले, कारण सुकायला लागतं तर ते पूर्ण कापूस यातून निघतं.
हम्म. ठीक आहे, भरपूर त्याला.
हात खराब होणार कारण ते पूर्णपणे पिकले नाही, ते सुकायला लागतं. जाऊ दे. त्याच्यामध्ये असा कापसाळ प पदार्थ असतो असा, तो सुकल्याच्या नंतर मग त्याच्यातून त्या म्हाताऱ्यांची केसं असतात तसं ते त्याच्यामध्ये एक बी असते, त्या बियाच्या उडत उडत जातात. ते कापूस असल्यामुळे ते वाऱ्यावरती उडत कोण कोणत्याही ठिकाणी जाऊ शकतं, कारण तिचं जे खालच्या साईडला बी असते ती तिला कवर करते वजनासाठी, उडताना खाली येण्यासाठी. जसा वारा तिला कमी लागेल तसं तसं ते खालती येतं. खूप काही असे आपण गावाकडे जंगलात फिरताना पाहायला मिळतं, पण गावाकडचा पण थोडा थोडाफार अनुभव पाहिजे तर तुम्हाला कोणतरी अशा काही गोष्टी सांगू शकतं.
कारण आम्ही गावाला राहिलो आहे गावच्या साईडला, म्हणून आम्हाला माहिती आहे. तर माझी बहीण पण आली आहे वरती इकडे, बघू शकता तुम्हाला दिसते काय दाखवतो. ते त्यांचे काजूची झाडं आहेत इकडे, तर त्यांनी पूर्ण काजू गोळा करून का एकत्र केले आहे आणि ती बसून व्यवस्थित काजू काढते. हे काही फणस पण साईडला धरले छोटे छोटे आहेत, कारण माझ्यापासून ते खूप लांब आहे, ला म्हणजे झूम केल्यामुळे थोडंफार दिसतंय तुम्हाला बघा.
आणि दोनच आणि सगळ्यात महत्त्वाचं इकडं खाणं आहे.
तर आता आम्ही आलो वरती. तर हे आहे बघा, हे झाड आहे चाराबोरीचं. तर तुम्ही मुंबईला कधी पाहिलं असेल, आपण दुकानात चारोळी म्हणून विकत घेतो. की दिवाळीच्या टायमिंगला मला वाटतं बेसनचे लाडू वगैरे बनवताना ते जे आपण चारोळी त्याच्यामध्ये टाकतो, तर ते हे चारोळीचं झाड आहे.
खाणं
हे काळ्या कलरचं असतं, खाल्ल्याच्या नंतर त्याला आतमध्ये बी अशा ग्रीन कलरची असते बघा. आपण खाल्ल्याच्या नंतर अशी ह्या साईडला ग्रीन कलरची बी आहे ती असते बी. ते आपण सुकवल्यानंतर एक दिवस सुकल्याच्या नंतर आपण तिला फोडू शकतो. आणि त्याच्यामध्ये जे चारोळी असते ते आपण दुकानातून विकत वगैरे घेताना बघा किती महाग असते, पण गावच्या ठिकाणी त्याला काही किंमतच नाही बघा.
प्रसादामध्ये टाक.
केवढं झाड आहे, धरलं तर खूप धरतं, म्हणजे दरवर्षी धरतंच, पण गावच्या ठिकाणी एवढं ते काढणार कोण, सुकवणार कोण, फक्त खायच्या आणि बिया फेकून द्यायच्या, एवढंच आपल्या गावाकडे कोकणात चालतं. तर जवळजवळ ते झाड संपत आलं आहे खाऊन कर. काही पाच सहा चारोळ्या त्यावरती होत्या, तर त्याची लागवड ब लागण कशी होती बघा फळाची, अशा पद्धतीने ते फळ असतं. पिकल्याच्या नंतर करवंदासारखं काळं होतं, पण खाण्याला आंबट गोड एकदम व्यवस्थित मस्त लागतं. पण ती चारोळीच्या आतमधली बी असते, चारोळी असते, ती एकदम आपला काजूसारखी, काजूच्या पदार्थासारखी लागते. तर हे बघा, ही सुकलेली आहे, त्या झाडाखाली पक्ष्यांनी खाल्लेली सुकून गेलेली बघा. तर आपण फोडली तर व्यवस्थित आपण तिला खाऊ शकतो काजूच्या घराने. तर एक आपण पडलेली फोडूनच बघूया आतमध्ये चारोळी कशा पद्धतीने असते. थांब जरा क्लिअर करतो, कारण जसं आपण जवळ करणार तसं झूम होतं. हा चालेल, आहे एकदम क्लिअर येते, कारण ते आपण हाता आपल्याकडे काय तोडायला काय नाही, आता दगडीने आपण फोडूया. हे बघा साईडला पण खूप अशा बिया पडलेल्या आहेत. हे बघा, ही पण ती चारोळीची बी आहे आणि पूर्णपणे सुकली आहे.
गोळा करू काय?
घेऊ शकतो गोळा करून, फक्त फोडायची हिंमत पाहिजे आपल्याला.
घरी जाऊन टाइमपास काय आहे?
हे बघा इथे पण दोन बिया आहेत अशा चारोळ्या, अशा पक्षी वगैरे खातात आणि ते नंतर त्या आतमधल्या बिया फेकून देतात. तर आता एक बी आपण फोडलेली आहे त्याच्यामध्ये चारोळ्याची. तर चारोळ्या मुंबईच्या ठिकाणी आपण चारोळ्या जे लोक शिक्षण क्षेत्रात असतात त्यांना माहीत असतात चारोळी, पण आमच्याकडे गावची माणसं असतात त्याला आम्ही चाराबोरा म्हणतो. व्यवस्थित फुटत नाही, त्याच्यावर काही दिसत नाही, कारण आतमध्ये गर तुम्हाला चारोळीचा केवढा असतो तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला माहीत असेल, कारण त्याला जरा जरी जोरात फटका लागला तर ते पूर्ण कुस्करून जाणार.
आहे बघा, तर ही आहे चारोळी. अशा पद्धतीने आतमधला गर असतो तो आणि याला आपण चारोळी म्हणतो. मुंबईला आपल्याला ते चारोळी मिळते विकत, पण विकतं तर सर्व मिळतं, पण गावाला कशा पद्धतीचं झाड असतं, कसं भेटतं, काय त्याची प्रोसिजर असते, फोडण्याची कशी असते, ते आपल्याला काय माहीत नसतं. विकत भेटतं म्हणून आपण खातो. तर गावाकडे पण असे खूप पदार्थ आहेत की ज्याच्यापासून आपण आपण ते वापरू शकतो आपल्या रोजच्या व्यवहारात, ते जेवण वगैरे बनवताना. कारण आपण शिरा शिरा वगैरे बनवला तरी पण त्याच्यामध्ये आपण ते टाकू शकतो. चारोळी, बदाम, काजू जसे टाकतात तसं.
जायचं कुठं आतमध्ये?
तर आता आम्हाला आंबे काढायला जायचं आहे, बघू मार्ग कुठल्या साईडून आहे ते. कारण ही आहे तर आता निगडुंकाची झाडं आहेत बघा, केवढी केवढी निगडुंकाची झाडं झाली आहेत. आहे काय व्यवस्थित वाट? अजून पुढे पुढच्या साईडला पण असेल वाटतं. काटे खूप आहेत, आतमध्ये जायला तर व्यवस्थित मिळायला पाहिजे, नाही तर पूर्ण अंगाला टॅटो काढेल हे निगडुकाचं झाड. इथून तर जायला कुठे चान्सच नाही. बघा कसं व्यवस्थित कुंपण तयार झालं आहे, कारण ही खूप वर्षाची निगडुंकाची झाडं आहेत, त्याच्यामुळे काय त्यांना काय पाणी लागत नाही, पाण्याची काय हे त्याला कमतरता नसते, कारण ते कातळातच जगतं ते झाड निवडुंगाचं. तर इथे आहे, हा हा ह्या साईडला पण आहे. तर मित्रांनो, अगोदर माझ्या आजी आजोबा जेव्हा शेती करायची ती ही पूर्णपणे पहिली शेती होती आणि त्या शेतीची राखण करण्यासाठी इथे एक अशी खोप होती, जंगलात खोप बांधले, छोटंसं घर होतं. ते घर आता पूर्ण मोडकळीस गेले बघा, म्हणजे फक्त भिंती राहिल्या आहेत. कारण माझी चुलती होती तिकडे शेती करायची, त्याच्यानंतर ती शेतीच्या कापणीच्या अगोदर जंगलातल्या प्राण्यांनी त्या शेतीची वाट लावू नये म्हणून तिकडे रात्री रात्री यायची आणि ह्या खोपीत राहायची. इकडे खोप म्हणतात आमच्याकडे तिला, तुमच्याकडे काय म्हणतात काय माहिती नाही, पण ते पूर्ण मोडखळून तोडीच गेले. तर तो एका पद्धतीचा वाडा होता, केंबळी वाडा होता. मला वाटतं सहा सात वर्ष झाली त्याला तोडून टाकले. आणि ही जी काजूची झाडं बा दिसते तुम्हाला झाडं, तर ह्या काजूच्या झाडात पूर्णपणे शेती होती, भात शेती. आणि भात शेतीच्या नंतर एवढी लागवड केल्याच्या नंतर ही काजूची बाग झालेली आहे तयार. तर आता आम्ही आलो आहे आंबे काढायला, बघूया दहा बारा आंबे भेटले तरी बस झाले. तर इथे ह्या ठिकाणी आहेत. हा साधा आंबा आहे काय?
होय.
कारण एखाद्याचं कळंब वगैरे असायचं आणि आपण आंबे काढणं ते बरोबर नाही. तर हे कलमी आंबा नसून हा आपला साधा आंबा आहे.
आंबा आहे हा बघा, पिकलेला आंबा आहे.
कारण पिकायला पण लागलेत आंबे बघा,
वा.
थोडाफार पिकला आहे पंच्याहत्तर टक्के. चला काढा, कारण लवकर काढून लवकर निघा, कारण आज आम्हाला मुंबईला पण निघायचं आहे. साडेसहा सातची गाडी आहे, त्याच्यामुळे लवकर निघून कर तयारी करून गेलेलं बरं, कारण गाडी केव्हाही येऊ शकते. तर मित्रांनो, अशा गावाकडच्या व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असेल तर नक्की कोकणातील चाकरमानी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असतील तर नक्की शेअर करा आणि लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओत. धन्यवाद, बाय बाय.